हाय बघा गाईज, आज सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग. तर मला बोलायचं होतं वेगळंच, पण बोललो वेगळंच. आज आम्ही ना एक आमचे नातेवाईक आहेत ना, त्यांच्या इथं लिंब खोडायला आलो. आपल्या भुजिंगसाठी लागतात ना. हे बघा किती छान छान लिंब आहेत. आणि हा एकच लिंबाचं झाड आहे, पण पूर्ण लिंबाचं झाड भरलेलं आहे. बघा ना कसे लिंब आहेत, बघितलं असेल तुम्ही गाईज. आणि आज मी लवकरच जरा उठलोय सकाळी सकाळी मस्तपैकी, कारण की हे बघा लिंब खुडण्यासाठी आलो. आणि जवाहर फाट्यावर आपल्याला बोलवलं आहे काहीतरी, आपला थोडासा आपल्याचा इन्व्हायटेशन आलेला कसलं तरी, त्याच्यासाठी आपण जात आहेत ना आज सकाळीच. बघा लिंब पण खुडून झाली. अजून आता दे रे, दे ना. हे बघा कसे लिंब आहेत गाईज. आणि भरपूर आम्ही खुडली आता, एवढी तर आम्हाला बास झाली. आता बघू पुढच्या नेक्स्ट टायमाला लागले का आम्ही परत येणार आहेत. बघा गाईज, आज आम्ही आमच्या गाळ्यामध्ये ना डायरेक्ट पूर्ण कार्पेट चढवणार आहेत ना, तर कार्पेट आता चढवणार आहेत. तर बघा कसं आम्ही करत आहे. पूर्ण पुसून पहिला घेऊ. आम्ही आता पूर्ण झाडून घेतलेला आहे. झाडून आता परत बघा कार्पेट आणून ठेवलं आहे आम्ही तिथं. कार्पेट पण आपल्याला टाकायचं आहे, कारण की बरोबर नाही वाटत ना, त्यामुळे आपल्याला कार्पेट आता इथं टाकायचे आहे मित्रांनो. ओके गाईज, तर बघत राहा आता तुम्ही पण. बस. तर चला गाईज, आज बिरसा मुंडांचा इथं कार्यक्रम आहे ना, आपण आता तिथं जाऊया. हे बघा कसं.
आणीबाणीच्या काळामध्ये जेलमध्ये जाऊन
हा आहे असा आमचा बिरसा मुंडा चौक. हे बघा बिरसा मुंडा चौक.
तुकाराम बाबांनी सुद्धा खूप कार्य
आज गर्दी पण नाही जास्त. इथं सत्कार वगैरे सगळ्यांचे चालू आहेत. तर चला
देवराम बाबा गारे. पुढील सत्कार मूर्ती आहेत आपल्या मोखाड्या तालुक्याचा एक तरुण युवा, आपल्या जनजाती समाजासाठी अनेक सुंदर असे रील्स बनवतो, Sachin Bhovar यांचं सुद्धा स्वागत भरतानंद सरस्वती महाराज यांच्या हातून करायचं आहे.
धर आता.
सचिनचे जे रील्स आहेत त्या आपल्या आदिवासी समाजाला जोडून ठेवणारे आहेत. आपली भारतीय संस्कृती टिकवून ठेवणारी रील्स बनवणारा हा यूट्यूब स्टार Sachin Bhovar खरोखर भारतीय संस्कृतीची जतन करणारा हा युवक आहे. आपल्या रील्समधून भारत मातेचं व आदिवासी संस्कृतीचे जतन कसे करायचे या यूट्यूब स्टारच्या रील्समध्ये सतत दिसले जाते.
आपल्या
माझी चप्पल तिथे राहिली माहीत काय. बघितलं गाईज, तुम्ही आले आल्या कसं आपलं स्वागत केलं मस्त.
होणार आहे. शिवदे जी यांचं खरोखर हिंदुत्वा विषयी प्रखर नेतृत्व करणारे हे व्यक्तिमत्व आहे जव्हार तालुक्याची आणि त्यांचं सुद्धा सत्कार भरतानंद सरस्वती प्रवीणजी म्हात्रे यांचं सुद्धा स्वागत.
खूप आनंद झाला आम्हाला, खूप छान वाटलं गाईज, काय सांगू, खरंच खूप छान वाटलं.
आपल्या समाजासाठी अहोरात्र रक्षण करणारे हे दल आहे म्हणजे पोलीस दल, यांच्यामुळे आपण सुरक्षित राहतो. आपण आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये एक आझादी नवीन मनामध्ये ठेवतो ते हे पोलीस दल, त्यांचं सुद्धा स्वागत जनजाती विकास मंचाच्या माध्यमातून करण्यात येत आहे.
तर बघा गाईज, फायनली ना आपला सत्कार वगैरे सगळा झालेला आहे. आता जातो आपला गाळा जो साफ करायचा आहे, म्हणजे कार्पेट टाकायचा आहे ना, कार्पेट वगैरे सगळं टाकून घेऊ गाईज. मस्त फुल बिलला खूप आनंद झाला, बरा वाटला जरा मनाला. असं वाटतं का आता चांगले कामं करतो मी, बरोबर का नाही? व्हिडिओ बनवून. आधी तर कुत्रा पण ओळखत नव्हता, आता खूप सारे असं वाटायला लागलंय का आता झालेलो आहे थोडासा फेमस या. तर चला, अर्धा कार्पेट चढवलेला आहे, आता परत आपण पुन्हा पूर्ण आपल्याला कार्पेट चढवायचं आहे. सगळेजण मित्रांनो तुम्ही बघत राहा. बघा सध्या आता आम्ही आहेत नाश्ता करायला बसलो गाईज. मस्तपैकी जरा नाश्ता वगैरे घेऊ करून का नाही, पाणी वगैरे बॉटल वगैरे सगळं आणलंय. आता जरा नाश्ता करून घेऊ मस्तपैकी.